आगामी लोकसभा निवडणुकीसाठी भाजपकडून प्रत्येक मतदारसंघाची चाचपणी केली जाते. भाजपनं महाराष्ट्रात 20 उमेदवारांची यादी जाहीर केली आहे, पण अजूनही 28 मतदारसंघांच्या उमेदवारांची घोषणा होणं बाकी आहे. महायुतीच्या जागावाटपाचा फॉर्म्युला अजून निश्चित झालेला नाही, पण तरीही भाजपनं 20 उमेदवारांची नावं घोषित केली आहे. विशेष म्हणजे भाजप 30 पेक्षा जास्त जागांवर निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहे, अशी चर्चा आहे. खासदार श्रीकांत शिंदे यांनी नाशिकच्या दौऱ्यावेळी खासदार हेमंत गोडसे यांना उमेदवारी जाहीर केली, पण यावरून भाजपमध्ये नाराजीचा सूर बघायला मिळाला. नाशिकमध्ये भाजपच्या कार्यालयात तर पदाधिकाऱ्यांनी थेट यावरून ठिय्या आंदोलन केलं. या सर्व घडामोडींदरम्यान आता सोलापुरातून एक मोठी बातमी समोर येते. भाजपनं सोलापूर लोकसभेसाठी उमेदवार निश्चित केल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी तुम्ही HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सोलापूर लोकसभेसाठी भाजपकडून पद्मश्री आणि उद्योजक milind kamble यांचं नाव जवळपास निश्चित झाल्याची माहिती खात्रीलायक सूत्रांनी दिली आहे. milind kamble हे डिक्की अर्थात दलित चेंबर ऑफ कॉमर्सचे संस्थापक अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर 2013 साली त्यांना राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. milind kamble हे मूळचे लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील रहिवासी आहेत. मागील अनेक वर्षांपासून ते इन्फ्रास्ट्रक्चर क्षेत्रात काम करत आहेत. काँग्रेस आमदार praniti shinde यांना टक्कर देण्यासाठी एक प्रतिष्ठित आणि उच्चशिक्षित चेहरा म्हणून भाजपकडून milind kamble यांना लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं जात आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघाचा इतिहास पाहिला तर गेल्या काही पंचवार्षिक निवडणुका पाहिल्या तर इथं भाजप आणि काँग्रेस या दोन्हीही पक्षांचे उमेदवार आलटून पालटून निवडून आलेले आहेत. सोलापुरात सध्या भाजपचे जय सिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी हे विद्यमान खासदार आहेत. त्यांनी 2019च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांचा पराभव केला होता. त्याआधी 2014च्या निवडणुकीवेळी देखील ही जागा भाजपनं जिंकली होती. त्याआधी 2009च्या लोकसभा निवडणुकीवेळी सुशीलकुमार शिंदे हे विजयी झाले होते. सुशीलकुमार शिंदे या मतदारसंघात लोकसभेसाठी 3 वेळा जिंकून गेले आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीत सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या आमदार praniti shinde यांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे.